साईराम. नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी.
थोडासा विरंगुळा पाहिजे असतो आणि या विरंगुळ्यामध्ये हे सगळेजण
खरंच युट्यूबवरती टाका, सगळ्यांना कळून द्या सगळ्यांच्या भावना काय आहेत त्या.
तुमच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी शंभर किलोमीटर बाकी.
भावाचे खूप हाल होते पहिले. आनंद घ्यायसाठी येतो.
साई श्री साई.
साई मंदिर आंबोली अंधेरी पश्चिम, मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा दिवस पाचवा.
साई जय साई साई
श्री साई संतोषी सेवा समिती रथ संकल्पना.
श्री साई ओम साई श्री साई
तर आजचा हा प्रवास घोटी टोल नाका ते पांडुरंग लॉन्स असा असणार आहे.
साई श्याम साई राम साई श्याम ओम साई जय साई श्री साई साई राम साई श्याम साई राम साई श्याम अल्लाह साई मौला साई राम साई श्याम साई अल्लाह साई मौला साई श्री साई ओम साई
साई रथ संकल्पना आणण्यामागचं कारण हेच होतं की बघा, पहाटे जेव्हा आपण निघतो तेव्हा रस्त्याला काळोख असतो. रस्त्यावरती दगड खड्डे, समोरून येणाऱ्या गाड्या ह्या दिसल्या पाहिजे. त्याचशिवाय मागून येणाऱ्या गाड्यांना की पुढे पालखी चालते हे समजलं पाहिजे. यासाठी रथ संकल्पना काही साई भक्तांच्या मनात आली आणि त्यांनी ही रथ संकल्पना आणली. ओम साईराम. साईराम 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 साईराम.
ओम साई.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई साईराम.
साईराम साईराम साईराम
दोघांमध्ये एक घ्या रे. साईराम साईराम साईराम.
राम साईराम साईराम मंडळी मंडळी साईराम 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 साईराम.
मंडळी साईराम.
सर्वस्व प्रेमी आमचे अविदादा पाणी वाटप केंद्र आणि अशी सेवा जी सेवा आजपर्यंत आहेत, सुंदर अशी सेवा. साईराम दादा, साईराम साईराम साईराम. महेश दादा आणि शिंदे काका यांनी वेळेवर नाश्ता आणलाय आणि आज नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी.
आता नाश्ता आहे. सकाळी पाच वाजता आम्ही निघालोय आणि पाच वाजता निघाल्यानंतर साई सेवकांनी तयारी सगळी करून सगळ्या साई भक्तांना, पदयात्री लोकांना वेळेवर नाश्ता. मला वाटतं किती वाजले मॅडम? साडेसात पण वाजले नाहीत. एवढा सकाळी सगळा नाश्ता. आपल्या सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था टायमावर करणारे आपले सगळ्यांचे लाडके महेश दादा, कॉलेजमधनं नाश्ता पोचवणं, पाणी पोचवणं. आणि शिंदे काका, शिंदे काका आवर्जून उपस्थित आहेत, कायम उपस्थित असतात. नाश्ता टायमात कसा भेटेल, झोप लागलेली असली पण त्यांची उडून जाते, कारण आपल्या साई भक्तांना पदयात्रेला नाश्ता चहा वेळेत पोचली पाहिजे. सकाळचे साडेसात वाजलेत आणि तेवढ्या सकाळी तो ही खिचडी आणि चहा घेऊन शिंदे काका आणि महेश दादा हे आपल्या सगळ्या साई भक्तांना नाश्ता घेऊन गेलेले आहेत. जय साईराम. अरे हे बघ, हे हे बघ, हे हे सरळ आणि सोपी गोष्ट आहे.
आईने दोन हजार बोलले ना, गाडी जमा करायला आईच्याकडे पैसे मागवले जीपे.
जे एरियाच्या बाहेर गेले नाही त्यांना काय माहिती नाही. सरळ आणि सोपा विषय, कोणाला वाईट बोलायचं काय नाही.
आम्हाला आम्हाला नाही सरळ ऐकायचं कोणाचं.
मी एसटीत काम करतो, आपल्याकडे बारा गावाला जावं लागतं, बारा गावाची माहिती द्यावी लागते. अर्ध्या हळकुंडात पिवळा असणाऱ्याला काय सांगायचं आपण?
मग जा ना. मग आम्हाला काय करायचंय? तुझं तू बघ.
आठ दिवस एवढे फिरतो, किती गावांची माहिती आमच्याकडे.
एक गाव माहिती ना.
पण बारा तेराव्या गावी का नाही दादा?
आमच्याकडे पत्र आहे
पिंपळगाव डुकराची माहिती आहे तुला?
तरी पण मी जातो.
हा, पिंपळगाव डुकराची माहिती आहे?
काय काय तुला माहिती आहे का?
जय साईराम.
ओम साईराम.
अमित काका चॉकलेट.
काय रुपेश काकाकडे गेले चॉकलेट.
दोन रुपये द्या ना, वडापाव खायचं.
आमच्या इथे ब्लॉगर मिस्टर Swagat Khot यांचं आगमन झालेलं आहे आणि ते आम्हाला तो टाकून तिला व्हायरल
हा जुना रोड आहे बघ.
लोकांपर्यंत पोहोचत आहे.
हा अमेरिका दुबई पर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळे पुढल्या वर्षी आमच्या पालख्यामध्ये जर तुम्हाला एखादा फॉरेनर दिसला तर आश्चर्य करू नये.
ही पदयात्रा करताना सगळे साई भक्त चालत असतात आणि चालतायत, सगळे चालतायत, देवाचं नामस्मरण पण करतायत, पण लाईफ असं आहे की त्याच्यामध्ये सगळ्यामुळे थोडासा विरंगुळा पाहिजे असतो. आणि या विरंगुळ्यामध्ये हे सगळेजण थोडंसं एकत्र आल्यावर विरंगुळा करत असतात. हा करण, ए संजय, हे हे विरंगुळ्याचे क्षेत्र आहेत दोघं. हे कधी काय बोलतील, कधी काय सांगतील याला काय माहित नाही.
आणि हा फेकूचंद आहे.
त्यामुळे हे दोघं यांच्या मनात जे काय आहे ते काय कधी ओटावर येतं सांगता येत नाही.
हा फेकूचंद आहे, आलाय फेकतो.
पण हे दोघं हे दोघं व्यवस्थित आहेत,
अमित रावले.
हे दोघं व्यवस्थित आहेत मस्तपैकी.
हा बस दोन सीजन
आणि हाच एक विरंगुळ्याचा क्षेत्र आहे. या दोघं हे हेड ऑफ the family आहेत, काही करतात, काही चालतं.
काही बोलतात.
आमची मर्जी काय, पण तू फेकतो नाही पण.
हा असाच हसत खेळत प्रवास चांगला असतो, भांडणं होतात आणि या स्वागत खोतमुळे आमचा प्रवास हा अतिशय सुखकर झालेला आहे.
आणि मधीच आम्ही
आणि आमच्या घरच्यांना कळते आम्ही सुखरूप आहोत ते. फोन बिन करायची गरज नाही. आमच्या नातेवाईकांना, आमच्या मित्रपरिवाराला, आमच्या कंपनीतील माणसांना त्यांना सगळ्यांना कळतं.
हा पिकनिकला पिकनिकला नाही गेलाय, हा प- पदयात्रेला गेलाय, हा पिकनिकला नाही गेलाय.
हा पदयात्रेलाच गेला. हा
आमच्या घरच्यांना कळतं आम्ही पिकनिकला गेलो, तुला काय करायचंय?
घरात कोबीची भाजी नको, कोबीची भाजी पण
आणि बघा हे आहेत ना, हे यांचे
याची बायको याला ब- ब- भडकली म्हणून याला पाठवलं.
हे थांब थांब. पालखीत वा पालखीत वांगी नको तर वांगी
कसारा घाट यांनी चढवलाय नॉनस्टॉप.
अरे दोघांना घे बाजूला.
ते सगळं सोबत पण इथे आहे, त्याला घ्या.
या दोघांची मन्नत आहे दुसऱ्यांची लग्न व्यवस्थित व्हावी.
आपल्या जसं जसं पुन्हा सायकल मॅरेथॉन मध्ये
साईराम.
या दोघांची मन्नत होती अशी की दुसऱ्यांची दुसऱ्या दुसऱ्यांची लग्न व्यवस्थित व्हावी, दुसऱ्यांचं
खंडाळा घाटाचा राजा असतो.
करण सर इकडे ए
आयुष्य बर्बाद व्हावं म्हणून
आणि
हे बघा.
यांनी कसारा घाटात पूर्ण पालखी चढवलेली आहे. ते ते
हा माझा भाऊ आहे, यांनी माझ्या लग्नासाठी कसारा घाटातून पूर्ण पालखी उचलली आहे घाटन देवी पर्यंत.
हा.
धन्यवाद.
ते खरंच युट्यूब वरती टाका, सगळ्यांना कळून द्या सगळ्यांच्या भावना काय आहेत त्या.
हाच तो क्षण आणि साईंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी शंभर किलोमीटर बाकी. ओम साईराम.
माऊले.
अरे अजय मेरे भाई, ओम साईराम. धामणगावला आता दुपारचा स्पॉट आणि दुपारच्या जेवणाची सुरुवात झाली आहे. सर्व साई भक्त जेवायला बसले आहेत. श्री साईनाथाच्या प्रसादाला आपण सुरुवात करूया.
शिर्डी पालखी पदयात्रेत इगतपुरीवरून घोटीगावात आतमध्ये गेल्यानंतर धामणगाव लक्ष्मी पांडुरंग लॉन्स इथून डुकरेगाव हा बारा किलोमीटरचा प्रवास करून रात्रीचा मुक्काम श्री विठोबा डुकरे यांच्या घरात आम्ही करत आहोत. बावीस वर्षाचा प्रवास आणि डुकरेबाबांच्या आज घरी. डुकरेबाबांच्या घरी ही ओळख बावीस वर्षापूर्वी कशी झाली? श्री गणपत कोळेकर दादा हे दहिसरच्या पालखीतनं इथे यायचे आणि तेव्हापासूनची ओळख आणि हा बावीस वर्षांचा प्रवास. आणि आपल्याबरोबर अमित आहेत. अमित, या डुकरेबाबांबद्दल अजून तुला काय माहिती आहे? जेवढी मला माहिती होती त्याप्रमाणे माहिती दिली आहे, तर अजून तुला अशी डुकरेबाबांबद्दल काय माहिती आहे?
डुकरे बाबांच्या इथे जेव्हा आपण इथे येतो, म्हणजे खरं तर तुम्ही सगळी माहिती दिलेली आहे, फक्त माहिती. खरं तर ह्या डुकरे बाबांच्या इथे येणं म्हणजे ही वास्तव तुम्ही सांगितलात की दादा जे आमचे म्हणजे गणपत कोळेकर यांच्यामार्फत ही पालखी इथे आली, सुरुवात झाली तेव्हा, आणि ती आल्यापासून अशी सुरुवात झाली की ज्यापासून ही पालखी येत होती त्यापासून कमी लोक इथे होती पालखीला येणारी. कमीत कमी स्टार्टिंग झाली तेव्हा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पहिल्यापासून करताना की पन्नास लोक होती. पन्नास लोकांपासून सुरू झालेली पालखी आज साडेतीनशे लोकांवरती येऊन टेपलेली आहे. तात्पर्य एवढं होतं तुम्हाला की भजन भजनासाठी इथून या गावातून बरीच लोक इथे यायची आणि ती येतानाही त्यांची ओढ भजनाची जरी असली तरी त्यांना एक सेवा करण्याची संधी हवी होती. ती संधी म्हणजे काय, तर हे साई भक्त, हे पदयात्री मुंबईवरून शिर्डीला चालत जाणार आहे, कुठेतरी देवाची सेवा करावी अशी मनात त्यांच्या भावना होती. म्हणून म्हणजे आपले जे आहेत विठोबा डुकरे, आता त्यांचे चिरंजीव म्हणजे खंडू विठोबा डुकरे, हेही तेवढ्याच उत्साहाने सगळ्यांची उठाबस, कुठेही कोणाला कमी राहता कामा नये म्हणून तेही उठाबस करतात. आज ते इथे नाही आहेत, बाहेर आहेत माझ्या माहितीनुसार, इथे जवळपास नाही आहेत, पण ही ही उठबस ही उठबस त्यांच्यामार्फत केली जाते. आपल्याकडे आजोबा आहेत, आजोबांना आपण विचारूया की ते काय म्हणून आपल्याबरोबर असतात. आजोबा आपला अभिप्राय सांगतील. बाबा, ही पालखी इथे येते, गेली किती ते वीस बावीस वर्ष ही पालखी इथे तुमच्याकडे मुक्कामाला वाटते, तुम्हाला काय वाटतं?
हां,
तुम्ही बसलून बोललात तर खूप बरं वाटेल.
आम्हाला आनंद वाटतो आहे आमच्या दाराशी पालखी आल्यावर आनंद वाटतो.
खूप आनंद वाटतो, आनंद वाटतो त्यांना असं.
तुमचं काय म्हणणं आहे काकी, तुम्हाला काय वाटतं?
आणि आम्हाला खूप छान वाटतं. आम्ही तिकडनं येतो माहेरी. बाबा येणार असले का आम्ही माहेरी येतो.
म्हणजे बघा, एक अशी ओढ आहे की काकींचं माहेर इकडे आहे, ते माहेराला इथे येतात की इथे पालखी येणार आहे, पदयात्री इथे येणार आहे आणि त्यांची सेवा करायला मिळणार आहे कुठेतरी, आणि त्या सेवेचा आनंद घेण्यासाठी ते इथे आवर्जून, म्हणजे एक असं म्हणायला हरकत नाही की बाबांच्या निमित्ताने का होईना पण एक दिवस, हा जो दिवस आहे ते इथे ना, म्हणजे म्हणजे ही ओढ ही ओढ साध्या सुध्या माणसाची नसते, त्याला मनातून देवाची भक्ती करायची असते, बाबांची भक्ती करायची असते, ते येतात.
हो, पालखी आली का? हो. हो, माहेरी आनंदाचा. हो, आम्हाला खूप छान वाटत. हो.
आणि काय सांगाल का की तुम्ही या सगळ्या म्हणजे हा जो सगळं दृश्य तुम्ही बघताय की एवढी तीनशे साडेतीनशे माणसांची उडबस एवढ्या छोट्या घरातून करणं म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही.
हं.
आणि त्यातही तुम्ही सगळे आजूबाजूचे आपले जे काय साई भक्त महिला आहेत त्यांना घेऊन एक पुरीचा हा जो उपक्रम, मला वाटतं श्रीखंड आणि पुरी इथे बनवली जाते, श्रीखंड इथं, आणि पुरी आम्ही बावीस वर्ष पुरीचा जो काय आस्वाद आहे तो आम्ही इथे घेतो.
हो, बोलावत. हा. हो हो हो. हा, इथं बनवता.
काय म्हणणं तुमचं त्या पुरीच्या बद्दल?
इथं हो. खूप छान वाटतं. बाबा सर्वांना इथं आजूबाजूच्या महिलांना बोलवतात पुऱ्या लाटायला. मला मी यात्रेवर नाही आले, माझं डोकं खूप दुखतंय म्हणून मी झोपून राहिले आज. नाही तर पण मी खूप आनंद वाटतो.
पण तरी तुमच्या मनात कुठेतरी आनंद आहे की हे आपल्याकडे आले आहेत, आपल्याला त्यांची सेवा करायला मिळते.
आणि कधी येईल, तुम्ही कधी याल अशी आम्हाला उत्सुकता वाटते. आमच्या भावाचे खूप हाल होते पहिले, पण जशी बाबाची पालखी इथं यायला लागली ना, त्याचं खूप चांगलं झालं. म्हणजे इथं हे ना, जागे जागेची महिमान गोकुळ वसवले रामा असं झालंय इथं. इतकं छान झालंय ना.
म्हणजे ह्या या व्हिडिओमधनं, या ब्लॉगमधनं एवढं तरी नक्की कळतंय, मनाभावे जर काहीतरी मागायचंय म्हणून बाबांकडे मागायचं नाही, देवाकडे मागायचं नाही.
जागे हो. हो,
तुम्ही मनोभावे सेवा केली, जे तुमच्या नशिबात आहे, तुम्ही भोग जरी भोगला तर इथेच भोगायचे आहेत, पण त्याचे सत्कर्म पण परत पाठीमागे आपल्याला मिळतं, इथेच आपल्या कर्माची फळं मिळतात. आणि जसे यांनी सांगितलं की भावालाही आता सगळं चांगलं आहे, म्हणजे कुठेही मनात मनात कुठेही देवाबद्दल म्हणा, बाबांबद्दल म्हणा, कुठेही कुठली शंकेचे भाव नाही.
चांगलं आहे, खूप चांगलं आहे त्याचं.
निस्वार्थ भक्ती तुम्ही करत आहात, आम्हीही करतोय.
निस्वार्थ.
दत्त साई मंदिराची आज पालखी येते, बावीस वर्ष इथे, तुम्हाला कसं वाटतं?
हो. आनंद वाटतो.
साईबाबा तुमच्या घरी येतात, तुमच्या गावात येतात, तुम्हाला आनंद होतो ना?
आनंद होतो.
आणि तुम्ही नित्यनियमाने बावीस वर्ष इथे पुऱ्या लाटण्यासाठी येता, बरोबर?
हो.
आणि इथे नित्यनियमाने पुऱ्या लाटता आणि हा प्रसाद तुम्ही सर्व आपल्या साई भक्तांना देता, बरोबर? तुम्हाला आनंद होतो.
हो.
अशा आपल्या या गावातल्या डुकरे गावातल्या सर्व आजी मावशी या इथे पुऱ्या लाटण्यासाठी खास आपल्या पालखीसाठी इथे येतात आणि इथे खरंच हा आनंद उत्सव असतो. तर आता
आनंद घ्यायसाठी आनंद घ्यायसाठी येतो.
हा आनंद घेण्यासाठी आम्ही इथे येतो. असं आता इथे जेवणाचा सगळा कार्यक्रम चालू आहे. आमचे संजय दादा, संजय आज काय काय आहे? हा हा अच्छा,
पनीर मटरची भाजी आहे.
कुठली भाजी आहे?
पनीर मटरची भाजी आहे.
पनीर मटरची भाजी, पुरी, हा भात आहे.
पुरी, डाळ आणि भात आहे.
ओके.